जवण रोड हा सुपर हायवे बनवलेला आहे श्री असोसिएटच्या माध्यमातून आणि प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेमधले पैसे होते, त्या पैशाचा हा असा अपव्यय केलाय. त्याच्यात कार्पेट कोणतं, मुरुम कोणता, नाही नाही
हे घे ना, हे घे ना, हे सोड ना जरा असं, सोड ना हवेत, त्या हवेत सोड थोडस, ते माती घे ना ती पलीकडचं.
हा बघा, हे असं आहे ना, एकदम स्टार हायवे बनवलेला आहे.
हा
तर आता हे स्टार हायवे बनवल्यामुळे ना आमच्या सगळ्या ग्रामस्थांची अशी पोटतिडकीने कळकळीची विनंती आहे, म्हणजे अशी इच्छा आहे की साहेबांचा जाहीर सत्कार करावा.
ते घ्या, सोडा सोडा जरा. हा माती धूळ कळू द्या.
हा बघा, स्टार हायवे, 6 करोड रुपयाचा रोड.
हा हा, हे डांबरीचं काम आहे, 6 किलोमीटरचं.
नाही,
हा 6 करोड 6 किलोमीटरला दिलेले आहेत.
करोड आणि 6 मीटर.
हा
6 मीटर तर गेलंच, ते काय राहिलंच नाही. मी आता हे तुम्ही बघताय नुसती, मी त्यात काय ऑइल टाकलं होतं का साहेब? डांबर तर नसून टाकलं, मला वाटतं ऑइलच टाकलं असेल.
ऑइलच आहे, ऑइलच आहे ते, म्हणून तर असं झालं ते.
आता साहेबांचा सत्कार आहे ना पहिला. या साहेब इकडे आणतात
थांबा, नारळ द्यात, नारळ द्यात.
हे काय आणलं?
का? आणलं ना, द्या मामा इकडे. धरा मामा तुम्ही.
मोठा दिला बाई, काम मोठं केलंय म्हणले हो.
या साहेब तुम्ही इकडे या.
नाही नाही, तिकडे तिकडे
इकडे इकडे तोंड करा, इकडे तोंड करा.
आपले ठाकूर साईचे विद्यमान सरपंच नारायण बोबडके हा त्यांचा सत्कार करतील.
नाही, तुम्ही एक करा.
साहेब असंच तालुक्यात आहे ना, असेच भरभराटीचे रोड करा, आमची प्रगती होऊ द्या, नाही तर मग आम्हाला खड्ड्यात घाला, नाही तर खड्ड्यात मरून घाला, आम्हाला काहीतरी
चांगलं केलं
तुमची प्रगती होते ना आमच्या बरोबर.
करा तुम्ही आमचं चांगलं. आणि तुमची जास्त भरभराट होऊ द्या, आमचं वाटलं होऊ द्या, पण तुमची प्रगती होऊ द्या. अजून कोण आहे तुमचे
नाही, थांबा ना आता, एक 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 मिनिटांनी.
ते साहेबांचा आता
साहेब? या. नाही नाही या.
नाही
आता जरा
गेला
ते जबाबदार साहेब घ्या, जबाबदार साहेब घ्या, दुसरं याला त्याला नका देऊ.
या, या तुम्ही. नाही नाही नाही, ऐका, आम्ही तुमच्या हिताकरता करतोय की पुढे तरी काम
जबाबदार कोण आहे याला ते घ्या.
अधिकाऱ्यांचा पण झाला पाहिजे ना.
चांगलं होईल. या तुम्ही पुढे या.
काम होईल चांगलं, त्याची काय काय गणेश घ्या, गणेश ये.
या साहेब. नाराज नाही नाही, राहू दे, राहू दे.
अहो ते मेन काम करून घेणार ते, ऐका जरा.
नाही नाही नाही, आपले
करा
निशिकांत सर आहेत PMGS चे, त्यांचाही जाहीर सत्कार साहेब. हा एकदम स्टार हायवे बनवला आपण आपल्या मार्गदर्शनाखाली
वेळोवेळी लक्ष.
बनवून बनवू
झालाय.
हा काय स्टार हवे, स्टार हवे बघा.
हो का?
बोलून घेऊ, करून घेऊ आपण.
काय होतं, हा आमचा दुर्गम भाग आहे, खेडे म्हणजे असा खेडेपाड्यातला भाग आहे.
अहो स्वातंत्र्याच्या 75 वर्षानंतर रोडला पैसे आले,
इकडे आहे ना रोडला पैसे पडले
पहिल्यांदा रस्ता
पण ते पण असे
आणि
भेटला मला.
आले.
त्यात या अशी अवस्था आहे
आम्हाला अपेक्षित होतं प्रधानमंत्रीचा रस्ता झाला का 15-20 वर्षाचा टेन्शन कायमचा गेला.
की आमचं जरा आहे ना, आम्हाला असा घाट चढून वर जायला लागायचं नाही, आम्हाला खालनं जाता येईल. पण तुम्ही आमचं ते काही घाटाचं आणि आमचं काही नातं तोडा ना, अशी परिस्थिती.
आता परत पायवाट चालू करायला लागेल मला वाटतं.
आता परत आम्हाला तुम्ही म्हणजे आता पायपीटच करायला लागणार. बैल अहो काय आता बघा ना तुम्ही, कसला स्टार हायवे बनवलाय.
परत करून घेतो.
आता हे कॉन्ट्रॅक्टर कुठे गेले? कुठं बापू भेटसनो साहेब तुम्ही?
इतकी खालची खराब क्वालिटी नाही खरंच.
नाही नाही, ऐका ना, आता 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 सगळं झालं. तुमची ओळख सांगा आणि तुमची पोस्ट सांगा.
पोस्ट सांगा, खरंच सांगा, आम्हाला तरी कळू द्या तुम्ही कोण आहे.
सांगा ना, कळू द्या आम्हाला, सगळ्यांना कळू द्या.
या पुढे या,
हा, काय
ॲज अ PM म्हणून संतोष साठेकर.
या ना, या ना पुढे पुढे येऊन सांगा आम्हाला.
हे मराठीत सांगा, मराठीत, लोकांना नाही कळणार.
ते PM नाही ना, आम्हाला प्रधानमंत्री माहिती आहे.
As the PM CM नाही मला.
नाही नाही, प्रधानमंत्री मधले हे जे रस्ते आहेत ना, त्याचा प्रोजेक्टला मी हे बघत असतो. काय म्हणतात?
काय काय बघा आता तुमची ड्युटी
तुम्ही कोण आहे म्हणजे शासनाकडे आहे का
नाही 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 नाही, श्री असोसिएट्स कडे.
श्री असोसिएट्स करणं? मग श्री आता मग आता तुम्हाला जाहीर प्रश्न आहे साहेब, तुम्ही आता एवढे मजबूत पैसे खाल्ले, तुम्ही मी म्हणतो 2 वर्ष वापरले, बरोबर?
हां,
कमीत कमी त्याच्या व्याजात तरी नीट करा.
आता सोमवारी देतो तुम्हाला चालू करून.
काय करणार तुम्ही नेमकं?
आणि त्यांची त्यांची काय पोस्ट आहे?
हे आमचे इंजिनियर.
Assistant engineer.
या पुढे तुम्ही पण तुमचं पण त्यांचं पण एक हे करून टाका ना.
ठेकेदाराची, ठेकेदार.